नमस्कार मित्रांनो, स्वागत करेल आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजच्या ब्लॉगमध्ये काय सांगू तुम्हाला, माझा मूड आज असाच आहे, कारण आज माझा रिझल्ट आहे. मी ना कोणत्याशीच नाही घाबरत, फक्त हा एकच माणूस आहे मी ज्याच्याशी लय घाबरतो, तो म्हणजे माझा.
हे जरा मी ओव्हरच बोललो, कारण रिझल्ट बघून मला वेगळंच काहीतरी वाटलं, जे बाहेरच्याच अंतरिक्षामधलं होतं, ते वेगळंच काहीतरी विषय होता तो. पण जे वाटलं ते डे लय डेंजर वाटलं. आणि रिझल्ट बघून तुम्हाला तर माहिती आहे माझं नशीब किती खराब असेल ते. तर चला निघूया आपण, काय जास्त बडबड नको करायला. भावना आपण निघालो ते ऊन पण किती डेंजर आहे बाबा बाबा बाबा, थर्टी फाय डिग्री असेल शंभर टक्के. हो तर मित्रांनो आपण आता माझ्या शाळेत पोचलो आणि खूप ऊन ताप आहे बाबा बाबा डेंजरच. आणि आता आतमध्ये जाऊन बघू आपला रिझल्ट काय लागलं आहे. तर मित्रांनो आपण आता आहोत माझ्या शाळेच्या थर्ड फ्लोअरमध्ये आणि थर्ड फ्लोअरवर जाता जाता जे माझे पाय दमायचे ना एकदम डेंजर, म्हणजे खूप बेकार. आणि हां इथं आम्ही बसायचो माझे मित्रमंडळी सर्वजण, एकदम भारी कट्टा होता. आणि इथून जो रस्ता येतोय ना हा, इथून लहान लहान पोरं यायचे, आम्ही त्यांना इथे टपलत बसायचो, लय भारी होतं सर्व. अरे अरे थांबे अरे जरा टॉयलेट थांबा. इथं आम्ही मित्रजण सर्वजण वास आलायचो, म्हणजे सॉरी सॉरी वास म्हणजे पहिल्या सॉरी मित्रांनो, बोलता बोलता सर आले, त्याच्यामुळे व्हिडिओ बंद करावा लागला. थांबा जरा. मित्रांनो तुम्हाला पटकन आपला बेंच दाखवून येतो आणि किती इथं बसायचं बघा सेकंड बेंचवर आपण, एकदम भारी बेंच होता हा आपला. मित्रांनो नंतर मी निघालो घरी. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, एक गोष्ट राहिली.